नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. हुतात्मा दिनी सांगली काँग्रेसचे महात्मा गांधींना अभिवादन. गरिबी हटाव आणि महिला उन्नतीसाठी गांधीजी झटले. पृथ्वीराज पाटील. लोकशाहीचे खरे रक्षण करायचे असेल तर भारतीय सहिष्णू झाले पाहिजे. सांप्रदायिक सद्भावना वृद्धिंगत करताना बंधुभाव महत्त्वाचा आहे. सत्याग्रह हे सत्य व न्यायाचे हक्क मिळवून देण्याचे साधन आहे. महात्मा गांधींनी या जोरावर देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. गरिबी हटाव व महिला सक्षमीकरणासाठी त्यांनी परिश्रम घेतले. महात्मा गांधी यांचे देशावर फार मोठे ऋण आहेत. लोकशाही व स्वातंत्र्य रक्षण हेच गांधीजींना अभिवादन होय, असे प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केले. आज हुतात्मा दिनी काँग्रेस भवनात महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस व स्टेशन चौकात पुतळ्यास पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादनाने महात्मा गांधी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले, कार्याध्यक्ष अनिल मोहिते, पैगंबर शेख, अय्याज नायकवडी, गुलाबराव भोसले यांनी मनोगते व्यक्त केली. स्वागत व प्रास्ताविक मौलाली वंटमोरे यांनी केले व शेवटी आभार विठ्ठलराव काळे यांनी मानले. यावेळी माजी PSI Sunil Bhise, Pramod Awale, Pradeep Patil, Prashant Deshmukh, सौ सीमा कुलकर्णी, मीना शिंदे, सुरेश गायकवाड, दिव्यांग सेलचे प्रथमेश शेटे, इंटकचे जिल्हाध्यक्ष DP Bansode, Vikram Patil, Mutif Kolekar, Anis Bepari, Shakeel Godhad, Ganesh Waghmare, Mahadev Devkule, Sachin Awale, Abhijit Morkane व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.